नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, दोन महिन्यांचे म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांचे पैसे मिळणार आता ऑक्टोबरमध्येच. कुत्र्याला बाहेर सोडू नका सांगणाऱ्याला जीवे मारण्याची धमकी, थेट पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. कर्जतमध्ये ही घटना घडली. सुनील तटकरेंना घेण्यासाठी निघालेलं हेलिकॉप्टर पुण्यात बावधानमध्ये कोसळलं. या अपघातात तिघांचा मृत्यू. राज्य शासन कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कास पठार आणि सभोवतालच्या परिसरात नवीन महाबळेश्वर पर्यटन प्रकल्प सुरू करणार, मात्र हा प्रकल्प रद्द करण्याची पर्यावरण तज्ज्ञांची मागणी. सांगली मिरजेत हस्त नक्षत्राच्या पावसाने धुमाकूळ, अडीच तासांत एकाहत्तर पूर्णांक पाच मिमी पाऊस, पिकांचे मोठे नुकसान झालंय. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या शेतकरी मेळाव्याकडे भाजप आणि अजित पवार गटाने पाठ फिरवली. मेट्रो तीन आर ए बी के सी टप्प्यासाठी पाच ऑक्टोबरचा मुहूर्त धरल्याचं समजतंय. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती असणार. तमिळनाडूमधील कुख्यात गुंडाला मुंबईत अटक, हत्या व हत्येच्या प्रयत्नासारखे अनेक गुन्हे दाखल करण्यात आले होते. घटस्थापनेनिमित्त मुंबईतील दादर आणि कल्याण फुल बाजारात सर्व फुलांच्या भावात दुप्पट ते तिपटीने वाढ झाली आहे. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने महाराष्ट्रातील आठ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता दिली. त्यामुळे आता एमबीबीएसच्या आठशे जागा वाढल्यात. पिंपरी चिंचवडमध्ये अपघातग्रस्त टेम्पोचे वार्तांकन करणाऱ्या प्रसारमाध्यमांच्या पत्रकारांना दमदाटी आणि अश्लील शिवीगाळ केल्याची घटना घडली. देहूरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सायबर चोरट्यांकडून फसवणुकीचे सत्र कायम. पुण्यात चोरट्यांनी वेगवेगळ्या घटनेत दोघांची सत्तावन्न लाख रुपयांची फसवणूक केली. पिंपरीत डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ, सतरा हजार पाचशे घरांमध्ये सापडल्या अळ्या. आतापर्यंत एकशे अठ्याहत्तर जणांना डेंग्यूची लागण तर चिकुनगुन्याचे चौतीस रुग्ण. पुण्यावर आता असणार ए आय कॅमेऱ्यांची नजर, दोन हजार आठशे सहासष्ट कॅमेरे बनवण्यासाठी चारशे तेहतीस कोटी मंजूर करण्यात आले. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर भीषण अपघात, ट्रेलरला भीषण आग लागली तर चालक गंभीर. पुणे रेल्वे स्थानकातून सात महिन्यांच्या बालकाचे अपहरण, गुजरातमधून महिलेसह दोघांना अटक, बालक सुखरूप. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या संशयितास स्थानिक गुन्हे शाखा एकने ताब्यात घेतलंय. सारं काही तिच्यासाठी फेम खुशबू तावडे दुसऱ्यांदा झाली आई, दिला गोंडस मुलीला जन्म. Miss Universe India Riya Singha अयोध्येत होणाऱ्या रामलीला कार्यक्रमात सहभागी होणार असून मुख्य व्यक्तिरेखा साकारणार आहे. सरफराज खानने इराणी कपमध्ये झळकावले द्विशतक, ही कामगिरी करणारा ठरला पहिला मुंबईचा क्रिकेटपटू. आयसीसीने कसोटी क्रमवारी जाहीर केली असून त्यात मोठा बदल, जसप्रीत बुमराहला कसोटीतील नंबर वन गोलंदाजाचा मान. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.